मग सरोगसीचे इंडिकेशन काय, म्हणजे कुठल्या पेशंटमध्ये आपण सरोगसी करू शकतो हे सांगू इच्छिते मी. सगळ्यात पहिले म्हणजे ज्यांना गर्भाशय नाही किंवा गर्भाशय अगदी छोटं आहे, किंवा तिसरी गोष्ट ज्यांची गर्भाशयाची आतलं जे एंडोमेट्रियम किंवा आतली गादी वाढत नाही अशा पेशंटसाठी, किंवा ज्यांना आपण वारंवार IVF किंवा टेस्ट बेबी करत आहोत, तीनदा केलं तरी फेल होत आहे, किंवा बाळा चांगले असताना बाळ टाकून सुद्धा त्यांचं गर्भाशय बाळा चिटकत नाहीये अशा पेशंटमध्ये, किंवा काही पेशंट्स ज्यांना की गर्भाशय काढून टाकावं लागतंय खूप जास्त ब्लिडिंग झाल्यामुळे, किंवा काही गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर झाल्यामुळे किंवा गादीचा कॅन्सर झाल्यामुळे, किंवा गर्भाशयात खूप सारे फायब्रॉइड होते आणि ऑपरेशन करावं लागले, ॲडिनोमायोसिस सारखा आजार त्याच्यात की गर्भाशयाचा काही भाग काढून घ्यावा लागतो, किंवा मायोमेक्टमी म्हणजे गर्भाशयाचा भाग काढला जातो गाठी काढल्यामुळे, किंवा हे झाले गर्भाशयाचे कारण. दुसरे कारण म्हणजे समजा त्या स्त्रीला स्वतःला खूप शुगर आहे, खूप बीपी आहे, किंवा किडनीचा आजार आहे, हार्टचा आजार आहे, की तिचं ती बाळ पुढे नेऊ शकत नाही 9 महिने, ज्याच्याने तिच्या जीवाला धोका आहे, अशा स्त्रिया. किंवा तिसरी गोष्ट म्हणजे ज्या बायका आहेत ज्या मॅरिड आहेत पण त्यांचा डायव्हर्स झालेला आहे, किंवा ज्या सिंगल मदर्स आहेत, किंवा ज्यांचं वैधव्य आलंय म्हणजे विधवा झालेले आहे, विडो झाले, अशा स्त्रियांना 35 ते 45 वयोगटामध्ये त्यांना सरोगसी करता येते. पण क्रायटेरिया मुख्य काय आहे, त्यांना एक पण मूल नसायला पाहिजे स्वतःचं, हे महत्वाचं आहे. पण काही केसेसमध्ये अपवाद आहेत की ज्या बायकांचे किंवा ज्या कपलचे मुलांना असा गंभीर आजार आहे जो की दुरुस्तच होऊ शकत नाही आयुष्यात, जसं आहे कॅन्सर आहे, मेंटल रिटार्डेशन आहे, सेरिब्रल पाल्सी आहे, रक्ताचे आजार आहे, तर अशी मुलं जर एखाद्या दाम्पत्याला असतील तर त्यांना सरोगसी करता येते ह्या अपवाद केसमध्ये. धन्यवाद.